श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान बेळगावच्या वतीनं फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्यापर्यंत संपूर्ण महिनाभर धर्मवीर बलिदान मास पाळण्यात आला. यानिमित्त फाल्गुन अमावस्येला धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या 336व्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे जगाच्या इतिहासातील अजरामर आणि धगधगता शूर पराक्रमी राजा होऊन गेला. अशा ह्या पराक्रमी राजाला फसवणुकीने कैद करण्यात आले. कैद करण्यात आलेल्या क्षणापासून ते अंतिम क्षणापर्यंत धर्मवीर संभाजी महाराजांना क्रूरकर्म्या औरंग्याने अतोनात हाल करून महाराजांना यमयातना दिल्या. शरीराचे लचके तोडून हाल हाल करून संभाजी महाराजांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांची अंत्ययात्रा काढण्यावर प्रजेवर बंदी घालण्यात आली होती. इतके दाहक आणि दिव्य बलिदान संभाजी महाराजांचे आहे. त्यांचे बलिदान अखंड हिंदू समाजासाठी, धर्मासाठी निरंतर तळपणाऱ्या सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. याची जाणीव समस्त हिंदू समाजाला कायम राहावी याचे स्मरण म्हणून त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त मृत्युंजय अमावस्येला सर्वत्र मूकपदयात्रा काढली जाते.
येत आहे. धर्मवीर श्री संभाजी महाराजांच्या न निघालेल्या अंत्ययात्रेचे स्मरण म्हणून आपल्या विभागातून
धर्मवीर संभाजी महाराजांच्या प्रतिकात्मक चितेला विधिवत मंत्राग्नी दिला जातो. प्रारंभी बेळगावातील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानातील शिवरायांच्या मूर्तीचं विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर कर्नाटक प्रांतप्रमुख किरण गावडे व कवलापूर प्रमुख सुनील गावडे यांच्या हस्ते शिवरायांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला.
श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
शहर प्रमुख अनंत चौगुले यांच्या हस्ते ज्वालेच्या मुखपदयात्रेला सुरुवात झाली. ही मुखपदयात्रा श्यामाप्रसाद मुखर्जी रोड, कपलेश्वर उड्डाणपूल, शनी मंदिर, हेमू कलानी चौक, टिळक चौक येथून निघून रामलिंगखिंड गल्लीमार्गे शहरातील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकात श्री शंभूतीर्थ येथे पोहोचली. यावेळी धर्मवीर संभाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. सुनील लाड व जिल्हाप्रमुख विश्वनाथ पाटील यांनी पुष्पहार अर्पण केला. यानंतर संभाजी महाराजांची प्रतिकात्मक चिता रचण्यात आली. पुरोहित छत्रे गुरुजी यांनी पुरोहितांचं काम पाहिलं. प्रतिकात्मक चितेला अग्नी देण्यासाठी धर्मवीर संभाजी महाराजांची समाधी श्री क्षेत्र वढू बुद्रुक येथून सालाबादप्रमाणे ज्वाला प्रज्वलित करून आणली गेली होती व ती ज्वाला श्री शंभूतीर्थ येथे शांत करण्यात आली. या प्रसंगी कवलापूर प्रमुख सुनील लाड यांनी उपस्थितींना आपल्या तेजस्वी वाणीतून भारावून सोडले.
यांची दूध आई म्हणून नेमलं. धाराऊच्या तळावरती सईबाई साहेबांच्या छत्रछायेखाली आणि आई साहेब जिजाऊ साहेबांच्या प्रेमळ मार्गदर्शनाखाली शंभूराजे हळूहळू तयार होऊ लागले. वय वर्ष 2 झालं.
आणि शंभू राजाला जन्म देणाऱ्या मातोश्री सईबाई साहेबांचं प्राणोत्क्रमण झालं. इतर अनेक आया होत्या, पण जन्म देणारी आई तिची सर अन्य कुणालाही येत नाही. वयाच्या दुसऱ्या वर्षी 2 वर्ष पूर्ण झाल्याबरोबर सईबाई साहेबांचं दुःखद निधन झालं आणि त्यावेळी अफजल खानासारखं मोठं संकट या स्वराज्यावरती आलेलं होतं. महाराजांना दुःख करायला वेळ नाही, शंभूंचं सांत्वन करायला वेळ नाही. आणि अशा वेळी शंभू राजांच्या पुढे 2 वर्षाच्या शंभूला टाकून अफजल खानासारखं 36,000 सैन्य घेऊन आलेला दहशतवाद मातीत घालण्यासाठी शिवाजी महाराज जात आहेत. शिवाजी महाराज गेले नाही. ही शंभू राजांची बुद्धिमत्तेची चुणूक होती. त्या दिलेरचे डोळे बाहेर यायचेच बाकी होते. इतके तेजस्वी असताना ते परमप्रतापी, हा एकही शंभू राजा था. सोपं नाहीये. 9व्या वर्षी ते आपल्या वडिलांच्या बरोबर औरंगजेबाच्या प्रत्यक्ष दरबारात गेले. विचार करा की जो औरंगजेब कोण, ज्यानं स्वतःच्या बापाला 4 वेळा विषप्रयोग करून ठार मारलं, ज्यानं स्वतःच्या चारी भावांना दिल्लीच्या सत्तेवरती त्यांनी बसता उपयोगाचं नाही, मी बसणार म्हणून देहाचे तुकडे तुकडे करून ठार मारलं एकाच आईच्या गर्भातून आलेल्या भावांना.
मिरवणुकीचा फोटो काढला समोरून. व्हिडिओ. मला फोटो घे.
असा क्रूर, लाखो हिंदूंची कत्तल करणारा, अनेक मंदिरं मूर्त्या उद्ध्वस्त करणारा, अनेक गायींची हत्या करणारा असा तो औरंगजेब. त्याच्या दरबारात अत्यंत सोळवळ, डोळ्यात डोळे घालून बघायचं नाही, कमरेत ताट उभं राहायचं नाही, कायम झुकलेल्या अवस्थेत, मागे येताना देखील पाठ दाखवायची नाही, तसंच पाठीमागे चालायचं, खोकायचं नाही, शिंकायचं नाही, जांभई द्यायचे नाही. असं ज्या दरबारात सोळवळ पाळलं जात होतं त्या दरबारामध्ये आग्र्याच्या भेटीला 36 वर्षाचे शिवाजी महाराज आणि 9 वर्षाचे शंभूराजे जात आहेत. हा प्रदेश कुठे आहे विचार करा. आग्रा कुठे आहे, आपल्यापासून किती दूर आहे. गुलामगिरीमध्ये तत्पर असणाऱ्या समाजाला स्वातंत्र्याची नवी दृष्टी देऊन त्याच्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करून, होळी करून ते स्वातंत्र्य मिळवायचा तो ध्यास घेऊन पुन्हा 50 वर्षाचं आयुष्य ज्यांनी खर्च केलं ते शिवछत्रपती देव देश धर्मासाठी जगणं कसं असलं पाहिजे याचा सांगणारा आदर्श आहे. उद्या पुढे 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये देवदेश धर्मासाठी मृत्यू सुद्धा कसा पत्करायचा हे सांगणारा दिव्य आदर्श म्हणजे आज ज्यांचा बलिदान दिन आपण साजरा करत आहोत ते धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज आहे. तो कीर्तनाचा उत्तर रंग आहे. हो, 14 मे 1657 पुरंदरावरती ज्येष्ठ शुद्ध द्वादशीला जन्म झाला आणि जन्म झाल्याबरोबरच प्रत्यक्ष ते रुद्र म्हणून जन्माला आले होते. रुद्र म्हणजे शंकराचे, भगवान शंकराचे सेनापती आहेत.
शेवटी ध्येयमंत्राने कार्यक्रमाची सांगता झाली.